रंगाने घेऊन माझ्याकडे आलास, पण अख्खं आयुष्य मी तुझ्यासाठी बर्बाद केलाय. त्या भावाला तू काय केलंस? अरे ज्या भावाने एक वेळचं जेवण दोन वेळा करून तुझं पोट भरलं, त्या भावाला तू काय दिलंस महेश? अरे या माऊलीकडे बघ. अरे तुझ्या भुकेच्या वेळी चटकोरातील अर्धा तुकडा तुझ्या पोटात भरला. या माऊलीला तू काय दिलंस महेश? अरे बोल ना. पण नाही महेश, निदान माझ्याशी असला डाव खेळताना तुला गतस्मृतीची तरी आठवण करायला हवी होती, पण नाही, ते तुझ्याच्यानं मात्र नाही जमलंय. स्वतःचा ग्रंथ बांधलास, अंगण सजवलास, पण या तुझ्यासाठी अख्खं आयुष्य झिजवणाऱ्या भावालाच विसरलास. जा महेश, जा. आजपासून तुझं आणि माझं नातं संपलं. आजपासून तू माझा कुणी नाही आणि मी तुझा कुणी नाही. ही रक्ताची नाती तोडताना मला मला असंख्य वेदना जरी होत असतील तरी या माझ्या जीवनाची कथा समजून, माझ्या माझ्या संसारात घडलेली व्यथा समजून मी गिरंकुत करण्याचा प्रयत्न करेन. अरे जा.
थांबा तिथंच. तुम्हाला सांगितलं होतं की निरर्थक स्वप्नांच्या मागे धावू नका. एक दिवस ती स्वप्ने तुमच्याशी डाव खेळतील. पण नाही ऐकलं, नाही ऐकला. एकच तुमच्या आत्मा, एकच की फक्त माझा महेश शिकून मोठा साहेब झाला पाहिजे. हा झाला मोठा साहेब. हा. आणि या मोठ्या साहेबांना तुमच्या त्यागाचं, तुमच्या परिश्रमाचं बक्षीस काय दिलं माहितीये? तुम्हाला बक्षीस दिलं तुमच्या ह्या चेतनचं प्रेम.
अरे एकदा तरी बाबा म्हणला रे बाळा. अरे हा गरीब बाप तुला आवाज देतोय बाळा, एकदा तरी बाबा.
सैर भैर झालं सार, आखटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आखटीत घडलं, काळाड घेऊन.